रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? एकदम मजेत ना? मी तुमचा लाडका अंशुमन. आज मी जात आहे भूर माझ्या मम्मा पप्पा सोबत. माझा मिनी व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
हे आहे परिंचे गावापुढील वीर धरण. यामध्ये खूप पाणी सोडलेलं होतं आणि इथे आम्ही फिरायला आलेलो माशांना खाऊ घेऊन. त्यानंतर अंशू आणि अंशूचे पप्पा दोघंही माशांना खाऊ टाकू लागले.
जायचं काय?
पुढे ऐका बापलेकांच्या गप्पा. साहेबांना पंढरपूरला जायचं आहे.
दोघं दोघं हाताने टाक की बाळ.
पाणी झालं, आपण घरी गेल्यावर लई लांब जायचं.
पंढरपूरला जायचं.
पंधरा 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 पंधरा.
तिकडं पंढरपूर आहे लांब.
हो, मग तिकडं जायला.
हो, तिकडे जायला. पाणी पुढे नाही जायचं, पुढे जायचं नाही. पोहायला येत नाही ना, मग तू आता पाणी जायचं. मोठा झाला की मग आपण तुला पोहायला शिकवू.
नाही शिकवायचं, मी बरोबर हो.
तू बरोबर बोलतो. तू कधी शिकला पोहायला?
नाही, तुम्ही तिथलं पोवा.
तिकडं किती मोठं पाणी आहे, लय खोल पाणी आहे तिकडं. तिकडं
नाही, तुम्ही तिथलं पोवा आणि मी तिथलं पोवा.
तिकडं मोठा मासा आहे, खावतो तो.
नाही, मग आता थांबेल त्याला मी.
माशाला हाणणार बर.
आणि मी त्या मात्याचा कापड आणि खाई.
खायला आणि खेकडे पण आहे त्याच्यात. तुला खेकडे आवडते ना? कसं खेकडे पकडणार तू?
दुसऱ्या पाण्यात.
ते काय पाण्याच्या तिकडे दगडाखाली जाऊन बसतात कडेला.
मग तिथं तिथं
आहे की खाली आत बसले पाण्यात खाली जाऊन तळाला असतो, तळाला
आणि चला
तळाला राहतो जमिनीत.
आणि माझ्या
मासे पण असतात, मासे पाण्यात पोहतो.
तुला खेकड्याची काय खायची आहे?
माशांना खाऊ दिल्यानंतर आम्ही पोहोचलो रेल्वे स्टेशनला. लोणंदच्या रेल्वे स्टेशनवरती अंशुमनला रेल्वे बघायची होती, मग आम्ही त्याला रेल्वे दाखवायला आलो.
स्टार्ट.
नंतर पोहोचलो आदर्कीला.
हा, हो,
टाळ वाजवत वारकरी मस्त निघाला आहे वारीला.
सकाळीच आलोय. अयो माऊली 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 बोल की.
हे आहे आदर्की गावातील पौराणिक विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिर. हे मंदिर सर्वसाधारणपणे हेमाडपंथी शैलीतील बांधलेलं असून त्याचा लुक एकदम पारंपरिक असा आहे.
इथे पोहोचला अंशू मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी. बघा पुढची पूजा.
इकडून चला, इकडून चले. अजून एक ठेव तिकडं. विठ्ठलाला, विठ्ठलाला, रुक्मिणीला ठेवलंय. विठ्ठलाला, विठ्ठल, विठ्ठल. हा, एक विठ्ठल आणि एक रुक्मिणीला. रुक्मिणीला पण ठेव.
पाणी दे की टाकायला मम्मा.
कसलं?
पाणी.
हा, थांब थांब त्या तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
तिकडे जा बरं का पुढं. पुढे जा, इकडून जा. हा, हा, इकडून जा ना. अरे इकडून जा, इकडून.
पुढं पुढं जा, पुढं.
अरे दादा, इकडून जा. हे ह्या साईडून जा, ह्या साईडून. इकडून जायचं असतं, तिकडून नसतं जायचं.
हा.
हा, गेली की लावते मी.
गेली ती.
जा घरी, जा घरी, लवकर जा घरी, घरी जा, घरी जा.
खूप सारे नखरे करून शेवटी फायनली पूजा झाली वारकऱ्यांची.
गेली.
एवढा आगाऊपणा करत होता ना अंशू तर बास.
हा, हात जोड, हात जोड, हात जोड. टाळ वाजव तिथं बाप्पा जवळ. अजून इकडे, इकडच्या साईडला विठ्ठलाला राहिलं की टाळ वाजवायचा बाळा.
इथे मी खेळलो नाचून फुगडी माझ्या मम्मासोबत. कसा वाटला तुम्हाला आषाढी एकादशीच्या निमित्ताने केलेला माझा लुक? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.